वापरलं नाही असं या ठिकाणी निकष काढायला पुढे येत आहे. अनेक असे जे मूर्तिकार आहेत त्यांचं हेच मत मत आहे की निकृष्ट दर्जाचं आणि त्याच्यामध्ये कमिशन घेतल्यामुळे अशा प्रकारचं काम करण्यात आलं असं.
आपण बरोबर म्हणालात, Maharashtraचं सरकार हे कमिशन खोर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या सरकारने सातत्यानं अपमान करत हे आलेले आहे, पेशवाईच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करत होते, त्यांच्याच विचाराचं सरकार केंद्रात आणि राज्यात आहे. आणि म्हणून आज जी काही परिस्थिती कालच्या घटनेमुळे एकदम स्पष्ट झाली की हे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आणि विचाराचा अपमान करायलाच Maharashtra त आलेलं आहे, हे त्याच्यातून सिद्ध झालेलं आहे. हे कमिशन खोर सरकार आणि या सरकारला थोडी लाज नाही. गिट्टी, मुरुम, सिमेंट, डांबर याच्यामध्ये तर ते कमिशन खातातच आहे. एक रुपयाची वस्तू सरळ दहा रुपयात तिचं एस्टिमेट बनवून लूटमार चाललेली आहे. हे आम्ही अनेकदा सांगितलं, त्याला सरकार म्हणते आरोप आहे, सिद्ध करा. आता या घटनेमध्ये आपण पाहिलं की जो आपटे नावाचा आर्किटेक्ट आहे त्याचं पहिल्यांदा ही या पद्धतीची मूर्ती त्यांनी तयार केलेली आहे. त्याला अनुभव नाही, बिना अनुभवाचा तो माणूस होता. त्यांनी त्याला घाईगर्दीमध्ये त्याचा इंटरव्ह्यू मी वाचला, त्याला वेळ कमी दिला, घाईगर्दात ती गर्दीत ते मूर्ती तयार करायला लावली आणि त्यामुळे या सगळा प्रकार या ठिकाणी घडलेला आहे. जवळपास या मूर्तीमध्ये दोनशे छत्तीस कोटी रुपये मूर्ती बनवायला आणि पाच कोटी त्या ठिकाणी सौंदर्यीकरणाला खर्च या लोकांनी केलेला आहे. आणि त्याच्या माध्यमातून जेव्हा आता ही मूर्ती पडली तर राज्यातल्या सरकारतले मंत्री सांगतात की आमचं काही दिलं नाही, ते केंद्र सरकारचं आहे. म्हणजे ह्या सरकारचं म्हणणं आहे की मोदी सरकारचा दोष आहे, याचा अर्थ तो लागतोय. आणि मोदींचं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणं हा त्यांचा त्यांचा ध्येयच राहिलेला आहे. आपण पाहिलं की मधल्या काळामध्ये त्यांच्याकडे जे भ्रष्टाचारी व्यवस्था जी जमा केलेली आहे, जी सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार एज्युकेशनमध्ये केलेला असा आरोप, ज्यांना विमान घोटाळ्याचा ज्यांच्यावर आरोप, असा व्यक्ती प्रफुल्ल पटेल छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप तो मोदींच्या डोक्यावर टाकतो. एकीकडे Maharashtra तले तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी गडकरीची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांसोबत करतो, म्हणजे या लोकांची मानसिकता याच्यातून ती स्पष्ट होते की छत्रपती शिवाजी महाराजांचा सातत्यानं अपमान करणं हीच यांची भाजपची आणि त्यांच्या सहकाऱ्यांची नेहमी मानसिकता राहिलेली आहे, हे त्याच्यातून स्पष्ट होते. आमची मागणी आहे, मी आज स्वतः Maharashtra च्या डीजीला पत्र लिहिणार आहे, राज्याच्या सरकारवर आणि केंद्र सरकारवर दोन्ही सरकारवर गुन्हे दाखल केले पाहिजेत, ही मागणी काँग्रेस पक्षाची आहे.
सर, पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आता सनातन प्रभातचं एक वृत्तपत्रातलं मुलाखत जी आहे, जे आपटे म्हणून चोवीस वर्षाचा जो आर्किटेक्चर आहे, त्याने तो पुतळा बांधलाय, त्याचं समोर येतंय की याच्यामध्ये नेव्हीच्या अधिकाऱ्यांचाच हलगर्जीपणा जो आहे तो समोर आलेला आहे. त्याने मुलाखतीमध्ये देखील म्हटलं त्या वृत्तपत्राच्या की अधिकाऱ्यांनी मला मॉडेल मागवलेले होते आणि अधिकाऱ्यांच्या शिफारशीनुसारच ती सगळी जी काही प्रोसेस आहे ती झालेली होती.
एक बघा, अधिकारी दोषी आहे पण सरकार काय झोपलं होतं? सरकारने सांगितलं की आम्ही भव्य प्रतिमा त्या ठिकाणी बांधलेली आहे, मग क्रेडिट सरकारने घेतलेलं आहे ना, अधिकाऱ्यांनी क्रेडिट घेतलेलं नाही. मग जेव्हा सरकारने त्याचं क्रेडिट घेतलेलं तर अधिकारी कसा दोषी होऊ शकतो? तुम्हाला त्या ठिकाणी जनतेने सत्तेमध्ये बसवलं म्हणजे अधिकारीच नी काम करावं, अधिकारी कसे काम करतात त्याच्यावर लगाम ठेवण्याचं काम हे सरकारचं आहे. अधिकारी भ्रष्ट असेल तर त्याला लगाम लावण्याचं सरकारचं काम आहे, पण सरकारच भ्रष्टाचारी आहे, सरकारच कमिशन खोर आहे, तर मग तो आर्किटेक्ट काय सांगतो? त्यांनी कधी मूर्त्या बनवल्या, कधी अशा भव्य प्रतिमा बनवल्या? त्यांच्याच इंटरव्ह्यूमध्ये आपण वाचलं असेल, इंटरव्ह्यूचा उल्लेख केला, त्यांचं हे पहिलं प्रतिमा होती. मग ज्याला अनुभव नाही अशा व्यक्तीच्या हाताने या पद्धतीनं आमच्या दैवताची मूर्ती, Maharashtra च्या दैवताची मूर्ती त्या ठिकाणी मांडायची असेल तर मग त्याला जो काही आर्किटेक्ट असेल, जे काही टेक्निकल लोक असतील, त्याच्यातले तज्ज्ञ असले पाहिजे. समुद्राच्या मधात हा छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्यकृती प्रतिमा त्या ठिकाणी स्थापन करत असताना त्याच्यामध्ये मग समुद्राचं खारं पाणी असेल, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी तपासून त्या ठिकाणी बनवल्या पाहिजे. आणि ह्या लोकांचं जे भ्रष्ट व्यवहार जो आहे तो याच्यातून स्पष्ट होत आहे. लोकसभेची इमारत बांधली, तिला गळती लागली. भगवान श्रीरामाचं मंदिर बांधलं, त्यालाही गळती लागली. इकडे आपण अटल सेतू बांधला, त्याला भेगा गेल्या. एकीकडे मोदीजींनी ज्या रस्त्याचं उद्घाटन केलं समृद्धी मार्गाचं, त्यालाही भेगा गेल्या. मग आता मोदीजी ज्याला ज्याला हात लावतात तिथं या सगळ्या गोष्टी होतात काय, हा प्रश्न आता लोकांच्या समोर आलेला आहे. त्याच्यामुळे आमची भूमिका स्पष्ट आहे की याच्यातली चौकशी व्हावी, पण अधिकारी किंवा कोणी कॉन्ट्रॅक्टर हा त्याला दोषी आहे आम्ही असं मानत नाही, सरकारच त्याला दोषी आहे. ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
सर, मुख्यमंत्री म्हणतात की पंचेचाळीस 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 किलोमीटर प्रति तासाने वारे जे आहेत ते वेगाने वाहत होते, त्यामुळे हा संपूर्ण पुतळा जो पडला गेला. परंतु हवामान खात्यानुसार जर काल मालवणातली माहिती घेतली तर सव्वीस किलोमीटर प्रति तासाने वाऱ्याने वाऱ्याचा वेग होता.
मुख्यमंत्री टेक्निकल आहे की नाही आहे त्याच्यावर मला चर्चा चर्चेला जायचं नाही. ते म्हणतात ताशी पंचेचाळीस किलोमीटर वारा वाहत होतं आणि हवामान खातं सांगतं की सव् सव्वीस किलोमीटर वाहत होतं, फरक आहे. म्हणून ते टेक्निकल आहे की नाही मी त्यांच्यावर चर्चा त्या चर्चेवर जाणार नाही. पण जो अपमान Maharashtra चा दैवताचा या कमिशनखोर सरकारने केलेला आहे, या सरकारने स्वतः जबाबदारी घेऊन, त्यांच्या केंद्र सरकारने जबाबदारी घेऊन पाय उतार झालं पाहिजे, ही भूमिका Maharashtra च्या जनतेची आहे. कदापि या सरकारने स्वतःहून पाय उतार झालं नाही तर Maharashtra तली जनता आपल्या दैवताचं छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान जो या लोकांनी केलेला आहे तो कधीच सहन करणार नाही. आणि मग निवडणुका लागू द्या, यांना नाही यांना रस्त्यावर फिरायला बंदी केली लोकांनी तर मग Maharashtra मध्ये बघा, आज यांच्याजवळ सत्ता आहे, सत्तेचा दुरुपयोग करतात. Maharashtra मध्ये नराधम व्यवस्था जी मोठ्या प्रमाणात ती मानसिकता वा वावरते आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये शाळेतल्या मुली असुरक्षित झालेल्या आहेत, घराच्या समोर उभ्या असलेल्या मुली असुरक्षित झालेल्या आहेत, तरी हे सरकार गप्प बसलेलं आहे, प्रशासन गप्प बसलेलं आहे आणि त्याच्यामुळे जनतेमध्ये राग आहे. आणि आता ही घटना जी आहे ही Maharashtra च्या जनतेच्या जिवारी लागलेली आहे आणि म्हणून या सरकारने स्वतः जनतेची माफी तर मागितलीच पाहिजे आणि स्वतः पायउतार झाले पाहिजे, ही भूमिका आमची.
सर, पुण्यातून एक सर पुण्या जसं तुम्ही
नानाभाऊ, राज ठाकरे यांनी राज ठाकरे यांनी एक मिनिट, राज ठाकरे यांनी अशी भूमिका घेतली की पुतळ्यांवर सर्वच राजकीय नेते आरोप प्रत्यारोप करतात आणि राजकारण करतात. राज ठाकरे यांची भूमिका.
आम्ही त्यांच्यावर प्रतिक्रिया देत नाही.
सर, पुण्यातून एक पुन्हा एकदा तुम्ही जसं असुरक्षितेचा मुद्दा मांडला, पुण्यातून पुन्हा एकदा एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे की हात आणि पाय कापून एका मुलीचं धड फक्त नदीत टाकलेलं समोर आलेलं आहे. पुण्यातील चंदननगर पोलिसांना आता त्याच्याबद्दलचा गुन्हा नोंदवला गेला आहे.
मी मगाशी म्हणालो की Maharashtra त महिला असुरक्षित आहे, मुली असुरक्षित आहे, हे चाललेलंच आहे. सरकार विरोधकांवर आरोप करतं की विरोधक याच्यामध्ये राजकारण करताय, तुम्हाला सत्ता चालवता येत नाही, तुम्हाला प्रशासनाला लगाम लावता येत नाही, तो तुमचा दोष आहे. विरोधकांवर आरोप करण्यापेक्षा Maharashtra मध्ये जे काही सिरियल चाललेलं आहे ते तातडीने थांबवलं पाहिजे. पण राज्यातलं सरकार काल आता मुंबई ते गोवा रस्त्याचे गड्डे बघण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री गेले होते. त्याचं भविष्यात किती एस्टिमेट बनवायचं आणि किती मलिंदा खायचा तो त्यांचा उद्देश होता का? Maharashtra च्या विधानसभेमध्ये डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये, नागपूरच्या अधिवेशनात सांगितलं होतं राज्याच्या मंत्र्यांनी की आम्ही मार्चपर्यंत मुंबई ते गोवा रस्ता पूर्ण करू. आता आपण ऑगस्ट संपायला आलं, आता अजूनपर्यंत रस्ता नाही आणि आता मुख्यमंत्री गड्डे पाहायला चालले. याचा अर्थ जे काही भ्रष्टाचाराच्या व्यवस्था ज्या Maharashtra मध्ये चाललेल्या आहेत त्याचं दर्शन काल मुख्यमंत्र्यांनी करून दिलं आणि ते कोकणात तिकडे गेले आणि छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा त्या ठिकाणी पडली, ही वाऱ्यानं पडली असं ते सांगतात. म्हणजे हे कसं नालायक सरकार आहे, या सरकारचा याच्यातून आपल्याला अंदाज येतो.
सर, मुख्यमंत्र्यांनी दावा तर केला पंचेचाळीस किलोमीटर प्रति वेगाने जे वारे आहेत ते वाहत होते, परंतु एकट्या मालवणमध्ये त्या पुतळ्या तो पुतळा जो होता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, तो नुकसानग्रस्त झाला आहे. मालवणमध्ये इतर परिसरात कुठेही नुकसान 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 असं कुठे झालेलं नाही.
मला त्याच्यावर जायचं नाही ना, कारण की तिथं राज्यातला मुख्यमंत्री हे विधानसभेत बोलत असताना ते कसं बोलतात, कसं ते कॉमेडी शो करतात हे आपण सगळेजण पाहतोय. त्यामुळे मला मुख्यमंत्र्यांच्या काल पंचेचाळीस तासी किलोमीटर वारे चालत होते की सव्वीस किलोमीटरमध्ये जायचं मला नाही आहे, पण प्रतिमा बांधत असताना त्या ठिकाणी मांडत असताना समुद्रामध्ये चाललेली वारे, समुद्रामध्ये असलेलं खारं पाणी, त्याचा प्रादुर्भाव, या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात. इंग्रजांनी इंडिया गेट बांधलेला आहे इथं, त्यावेळेस त्यांनी हे सगळी परिस्थिती पाहून त्या ठिकाणी बांधलेलं आहे. अजूनही त्या गेटला, इंडिया गेटला त्या ठिकाणी कुठलंही काही झालेलं नाही. नाही तर ते म्हणले असते ना, ता, तासी वाहिलेला होता आणि म्हणून इंडिया गेट पडलेला आहे. दोष निसर्गावर देण्यापेक्षा मुख्यमंत्री महोदय तुम्ही आपल्या स्वतःवर घ्या. अजूनही काही बिघडलेलं नाही आहे. निसर्गावर दोष द्यायचा तुम्हाला, निसर्ग करणार त्याचं निसर्गाचं काम, पण आपलं काम आपल्याला करायचं असतं. तुम्हाला भ्रष्टाचार करायचं, कमिशन खायचं, त्याच्यामुळे हे सगळे पाप झाली हे तुम्ही मान्य करा, एवढंच आमचं त्यांना आव्हान
नाना भाऊ, एक गोष्ट पाहायला मिळते की आता पोलिसांचा भरसा या ठिकाणी पाहायला मिळत नाही. गोदा गँगच्या काही गुन्हेगारांनी ते आता पोलिसांवर हल्ला करायला सुरुवात केली आहे.
आहे. आम्ही जेव्हा बदलापूरची घटना झाली त्यावेळेस पोलिसांचं जे मुंग्यापण होतं, जे त्या ठिकाणी आरोपीला कारवाई करण्यापेक्षा आरोपीला वाचवायचं कसं याच्यावर पोलिसांचं काम चाललेलं होतं.
अजूनही त्या घटनेमध्ये त्या परिवाराला झोप नाही, त्यांच्या डोळ्यात अश्रू आहे. आम्ही तर त्या परिवाराला मुद्दामून भेटायला गेलो नाही, कारण की त्या बिचाऱ्यांची फार हालत खराब आहे. पण त्यांच्या बाजूबाजूची लोकांच्याकडून आम्हाला जी माहिती मिळतं, त्या मुली अजूनही झोपेतून उठतात आणि त्या शाळेत ती घटनेचं एकदम दचक्यानं त्या पद्धतीचं त्यांना ते सगळ्या घटना त्या ठिकाणी आठवतात आणि दचकून उठतात आणि त्याच्यामुळे तिथली परिस्थिती भयानक आहे. Maharashtra मध्ये बदलापूरच नव्हे तर सगळीकडे या घटना ज्या चाललेल्या आहेत आणि पोलीस बघायची भूमिका घेतली आहे. मी परवा पण नवी मुंबईमध्ये सांगत होतो की जे गुंडाइझमचे लोक आहेत, जे माफिया लोक आहेत, त्याला वाय प्लस सिक्युरिटी Maharashtra सरकारने अनेकांना दिलेली आहे. या सरकारमध्ये दम असेल त्यांचे नावं जाहीर करावेत ना. आणि कशासाठी तुम्ही वाय प्लस सिक्युरिटी दिली, कशाला जनतेचे लाखो रुपये खर्च करता यांच्यावर, या सरकारने सांगावं. काही आमदारांना यांनी सिक्युरिटी देऊन ठेवलेली आहे, त्या कशासाठी देऊन ठेवलेल्या आहे, काय झालेलं आहे काय, म्हणजे Maharashtra मध्ये पहिल्यांदा असं काय झालं या आमदारांनाही सुद्धा आता सुरक्षा लागते आहे वाय प्लसची, कशासाठी चाललेलं आहे हे कळायलाच कारण नाही. जनतेच्या पैशाची उधळपट्टी, पोलीस प्रशासनाला पूर्ण मिंधे करून ठेवलेलं आहे, त्यांना पूर्ण तुम्ही पण खा आम्ही पण खातो अशा पद्धतीची सरकारची भूमिका आणि त्याच्यामुळे Maharashtra च्या जनतेला हे सगळे त्रास भोगावं लागतं आणि Maharashtra ची जनता या सरकारपासून त्रासून गेलेली आहे. जनतेच्या पैशाची उधळपट्टी करून स्वतःची प्रसिद्धी, स्वतःचे ॲड टीव्ही आणि बोर्डच्या माध्यमातून हे सरकार करताना आपण पेपरच्या माध्यमातून पाहतोय. त्यामुळे या सरकारच्या बद्दलचा राग जनतेमध्ये भयानक आहे. फक्त निवडणुका लागायची लोक वाट पाहतात.
सर, दीपक केसरकर यांनी बदलापूरच्या घटनेच्या संदर्भात एक कमिटी स्थापन केली होती चौकशीसाठी. काल त्या कमिटीचा अहवाल जो आहे तो दीपक केसरकर शिक्षण मंत्री यांना सुपूर्द करण्यात आला. त्याच्यामध्ये धक्कादायक माहिती समोर बाहेर आलेली आहे की पंधरा दिवस त्या शाळेचा सीसीटीव्ही फुटेज जो आहे तो बंद होता.
नाही नाही बंधन होता, त्याच्यातले सगळे पुरावे नष्ट करण्यात आले. हे बंद काय आता, म्हणून माननीय उच्च न्यायालयाने सुमोटो हे प्रकरण आपल्याकडे घेतलेलं आहे. मला काहीतरी अंदाज होता की आज काहीतरी हे प्रकरण माननीय सुप्रीम कोर्टात येणार होतं असं काहीतरी. हा उच्च न्यायालयात आज आज म्हणजे मंगळवारी आज काहीतरी लागणार अशा पद्धतीचं होतं. आपणही त्याला पुष्टी करताय की अडीच वाजता ते प्रकरण लागते आहे. त्यामुळे माननीय उच्च न्यायालयावरच आता आमचा विश्वास आहे. या प्रकरणामध्ये चौकशी होऊन जे दोषी आहेत त्या सगळ्यांवर कारवाई व्हावी आणि पुढच्या काळात Maharashtra मध्ये अशा घटना होऊ नये, अशा पद्धतीचा पनिशमेंट या लोकांना व्हावं ही मागणी आम्ही करतो.
काल काल महाविकास आघाडीच्या काही नेत्यांची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये मुंबईतल्या जागेवर जागा वाटपाची चर्चा पूर्ण झाली आहे का? काँग्रेस पक्षाचे किती उमेदवार आहेत?
ते अजून त्याच्यावरची चर्चा पूर्ण नाही झाली, बैठक झाली पण त्याच्यावरची अजून चर्चा पूर्ण झालेली नाही. जेव्हा चर्चा पूर्ण होईल त्यावेळेस आम्ही तुमच्या समोर हे सगळं मांडू.
नाना, काल त्यांचे माजी खासदार हुसेन दलवाई हे दिल्ली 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 दौऱ्यावर आहेत.
मुंबई बँकेमध्ये सायन सायन येथे
ज्येष्ठ वरिष्ठांची त्यांनी भेट घेतली आणि या संपूर्ण विधानसभेत अल्पसंख्याक समाजाला चोवीस जागा मिळाव्या अशी त्यांची मागणी होती. असं म्हणते की विधान परिषदेवर सुद्धा एकही मुस्लिम आमदार नाही, त्यामुळे प्रश्न मांडले जात नाही. कसं बघतात आणि मग उमेदवारी कशी ठरवते?
जे वरिष्ठ नेते आहेत त्यांनी समाजाची भूमिका मांडलेली आहे. आता जेव्हा जागा ज्या आमच्या हिश्श्यात येतील त्याच्याप्रमाणे त्या पद्धतीचा निर्णय केला जाईल. सगळ्या समाजाला कसं सामावून घेता येईल ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. आणि त्याच्यामध्ये जे काही सर्वे आमच्या केंद्रीय नेतृत्वाने Maharashtra त लावले, आमचं पण सर्वे आता चालू होती आहे, त्या आधारावर जो काही रिपोर्ट येईल त्या पद्धतीचं सगळ्यांना बसून मेरिटच्या आधारावर तिकीट वाटपाचं काम केलं जाईल.
दरेकरांना मुंबई बँक दरेकरांच्या नेतृत्वाखाली जी मुंबई बँक काम करते त्याला सायनमध्ये भूखंड दिला गेला. तो कॅबिनेटचा निर्णय घेतला, असंख्य कोटी निविदा न काढता थेट भूखंड अशा स्वरूपाचा दिला गेला आणि आता याच्यावर आता खूप मोठ्या स्वरूपात आरोप केले जातात.
आता मुंबई बँकचं प्रकरण हे कसं दाबलं गेलं, किती मोठं करप्शन त्याच्यामध्ये आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. प्रत्येक गोष्टीची वेळ असते. दीड दोन महिन्यानंतर अजून मुंबई बँकेत काय काय झालं, काय काय आहे ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण आता जे भूखंड वगैरे इश्यू आहे मोठ्या प्रमाणात श्रीखंड त्या ठिकाणी खाल्ला गेलेला आहे आणि त्याच्यामुळे भूखंड त्याच्यामधला दिलेला आहे अशी आमच्याजवळ माहिती आहे. म्हणून आता पूर्ण माहिती नसल्यामुळे मी आता त्याच्यावर काही प्रतिक्रिया देणार.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, जिस प्रकार से सिंदूर में छत्रपति शिवाजी महाराज की प्रतिमा जो लगाई गई थी आठ महीने पहले, वो ढह गई और उसके कारण बताया जा रहा है कि तेज हवाएं चल रही थी, मौसम खराब था और इस मामले में एफ I R भी दर्ज किया गया, दो लोगों का आरोपी बनाया गया।
आर्किटेक्ट और कुछ अधिकारी उसके ऊपर उनके आ, सरकार के निशाने पर है और राज्य की सरकार कहती है कि हमारी कोई गलती नहीं, ये केंद्र सरकार की गलती है. तो मैं ये सवाल करना चाहूँगा कि नरेंद्र मोदी की गलती है या राजनाथ सिंह की गलती है? आज देश की संसद लीकेज है, भगवान श्री राम जी का मंदिर भी लीकेज हो चुका है और पानी पानी हो गया है. अगर समंदर के अंदर में जब छत्रपति शिवाजी महाराज की प्रतिमा बनाई गई, जिसके उद्घाटन खुद प्रधानमंत्री जी ने किया, रा, राजनाथ सिंह जी संरक्षण मंत्री, डिफेंस मिनिस्टर भी वहाँ थे, राज्य के मुख्यमंत्री, राज्य के दो दो मुख्यमंत्री वहाँ पे थे, तो ये करते समय में वो मूर्ति किस तरह से बनाई गई, उसका स्ट्रक्चर क्या रहेगा, वो नेचर के आधार पर कैसा रहेगा, ये पहले सरकार ने क्यों नहीं जांच की? हमारी मांग है, राज्य सरकार कहती है कि केंद्र सरकार की गलती है, अब केंद्र कल बोलेंगे कि राज्य सरकार की गलती है। जो भी हो, हमारी मांग है, हम खुद खत लिखेंगे Maharashtra के डी जी को और कहेंगे कि केंद्र और राज्य सरकार के आ, सरकार को आ, इसमें आ, इसके ऊपर एफ I R दर्ज किया जाए, ये मांग कांग्रेस पार्टी करेगी।
सर, आज दही हंडी का उत्सव धूमधाम से मनाया जा रहा है. कल कई जगह पर पोस्टर लगे थे जिसमें शिवाजी महाराज अफजल खान का वध का चित्रण किया गया था. आज दादर में जो मटकी फोड़ी गई वहां पर मानव पिरामिड बनाने के बाद भी ये चित्रण किया गया, शिवाजी महाराज ने अफजल खान का वध किया. इसको किस तरह से देखते हैं आप त्योहारों के समय में इस प्रकार का?
देखो, Maharashtra का कल्चर नहीं है ये और देश का भी नहीं, लेकिन किसी की भावनाओं को तकलीफ देना कुछ लोगों की नीयत है। Maharashtra में जातिवादी गवर्नमेंट है, वो इस तरह का चुनाव के समय में माहौल बिगाड़ना चाहेंगी। धर्म के आधार पर राजनीति विशालगढ़ में, कोल्हापुर में भी हुई, कई जगह में करने की लोकसभा के बाद में भी ये प्रक्रिया हुई। तो ये सरकार घबराई हुई है। मैं सभी हमारे हिंदू धर्म और मुस्लिम धर्म के साथियों को कहना चाहूँगा कि ये माहौल बिगाड़ना चाहते हैं, आप इस माहौल में ना पड़े। समय के साथ ये सब अच्छा होगा, क्योंकि इन लोगों को सत्ता से बाहर जाने के डर से इस तरह की पोस्टरबाजी करने का ये कोशिश करेंगे। आपने देखा होगा कि नासिक में भी इन लोगों ने ये प्रयोग किया। मैं कल मैं परसों नासिक में था, मैंने नासिक में भी हिंदू और मुस्लिमों को दोनों को भी धन्यवाद किया कि ये सब माहौल बाहर के लोग आकर बिगाड़ने की कोशिश किए थे, लेकिन नासिक की जनता ने उस माहौल को शांति से उसको निपटारा। तो ये Maharashtra की जनता ये जानती है और ये बदमाश वृत्ति के, जिनको संवैधानिक व्यवस्था का कोई संबंध नहीं है, ऐसे लोग करते हैं। तो इन लोगों को समय के साथ आ, इनका इनका इलाज किया जाएगा।
कल मुंबई की सीटों को लेकर के मुंबई में बैठक हो रही है, सीट चाहिए डिक्लेयर नहीं जितेंद्र आव्हाड बार बार ये कह रहे हैं कि बड़ा भाई मुंबई में शिवसेना यूपी की रहेगी, तो जहाँ पर शिवसेना की Maharashtra में ताकत कम है, विदर्भ में, पश्चिम Maharashtra में, वहाँ छोटा भाई की भूमिका लेगी, कैसा देखते हैं?
देखो, हम इसने क्या बोला मैं उसके बारे में चर्चा नहीं करूंगा, क्योंकि मैं शरद पवार जी और उद्धव जी, हम लोगों को हमारा डिसाइड है कि हम लोग सीट शेयरिंग में दो सौ अट्ठासी जगह हमको लड़ने का है। सीट शेयरिंग जो है, लेकिन छोटा और बड़ा इसमें नहीं होगा। आखिरी Maharashtra की जो कमीशन खोर और भ्रष्टाचारी जो सरकार है, Maharashtra में कानून व्यवस्था बिगड़ी हुई है, Maharashtra को गुजरात को गिरवी रखने का काम आ, किया जा रहा है और ये सब व्यवस्था को बदलना है तो छोटा भाई बड़ा भाई नहीं, हमें को यूनिटी से हमें लड़ना है, ये हमारा मकसद है. तो किसी का स्टेटमेंट इसमें आता है कि हम बड़ा भाई है, छोटा भाई है, जगह ज़्यादा मिली. Maharashtra की भौगोलिक परिस्थिति ऐसी है, विदर्भ, उत्तर Maharashtra, मराठवाड़ा, पश्चिम Maharashtra, कोंकण और मुंबई, तो हर जगह में हर हर पार्टी जो भी हमारे दल है, हमारे साथी दल है, सबकी अलग अलग ताकत है और ताकत के आधार पर वो डिसाइड होगा तो कौन बड़ा और कौन छोटा नहीं. यूनाइटेड हम लोग लड़े. Thank you.
नाना भाऊ, एक सवाल है. रत्नागिरी में फिर से रेप की घटना सामने आई है.
Lapsing student.
Auto driver ने रेप किया है और अभी भी वो फरार है.
मैंने कहा कि बदलापुर के घटना के बाद कंटिन्यू जो सीरियल चल रही है, इसमें सरकार और प्रशासन, पुलिस प्रशासन का डर ही खत्म हो चुका है. तो इसलिए ये पूरे Maharashtra में ये सब ये सब चल रहा है और ये इस मानसिकता के लोग, उनको पता है कुछ होने वाला नहीं है करके जानवर जैसे वो बर्ताव कर रहे हैं. हमारी आज भी ये सरकार से विनती है कि तुम हमें आरोप करने से, हम लोग राजनीति करते हैं यह बोलने से आप लोग आप बाहर जाइए, उसमें आपके हाथ में पावर है, आपके हाथ में प्रशासन है, उसको कैसा अच्छा कर सकते हैं ये देखना चाहिए. लेकिन हर बार सरकार में बैठे हुए ही लोग राजनीति हमको कर, कर, कर रहे हैं, ऐसे बोल रहे हैं, तो ये सरकार कितनी नालायक और कितनी छोटी सरकार है, विचार से छोटी हुई सरकार है, यह आ, आप सब लोग देख रहे हैं.
नाना भाऊ, उद्धवजी ठाकरे साहेबांनी सांगितलं होतं की मुख्यमंत्रीपदाचा चेहरा महाविकास आघाडीचा उभा राहणार नाही.
तो संपला सागर विषय आहे.
पवार साहेबांनी याबाबतची भूमिका घेतली की राष्ट्रवादीला त्यात स्वारस्य नाही आहे. काँग्रेसची काय भूमिका आहे?
पवार साहेबांचं एक पहिलं स्टेटमेंट आलं होतं, आता अलीकडचं ते आहे. पवार साहेबांचं म्हणणं होतं की महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही आमचा चेहरा राहणार, काँग्रेस पक्षाची तीच भूमिका आहे. उद्धव साहेबांनी भूमिका मांडली होती मावळमध्ये, जाहीरपणे सांगितलं होतं, पण त्याच्यामध्ये जेव्हा सांगितलं तर हा विषय महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही सगळेजण पुढे जाऊ. Thank you.